नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवणी या ठिकाणी आठ क्विंटल अवकालेली जास्ती दर आहे दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी दोन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल अवकालेली जास्ती दर आहे दहा हजार पाचशे एकेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लातूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी पंधरा क्विंटल अवकाले जास्ती दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी तीन हजार पस्तीस क्विंटल अवकाली जास्ती दर आहे दहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे चौवेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लातूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी सत्तावन्न सत्त्याण्णव क्विंटल अवकाली जास्ती दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जाते लातूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी सतरा क्विंटल अवकाली जास्ती दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लातूर.